ला पूरची तीव्रता प्रचंड होती. धाराशिव आणि अहिल्यानगरमध्ये 20, 21, 19, 20, 21, 22 ला खूप मोठा पाऊस झालेला होता. सोलापूरमध्ये पण पाऊस झालेला होता. म्हणून सीना कोरेगाव बंधारा जे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे, तसेच चांदणी आणि खासापुरी बंधारे, तिघा बंधारेमधून सीना नदीमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आला. विसर्गचा जो पीक होता तो 2,12,000 क्युसेक्स होता. आता तो कमी होऊन 60-70 हजार क्युसेक्स पर्यंत आलेला आहे. 6 तालुके अफेक्टेड होते, बाधित होते. त्यामध्ये करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुके होते. हे तालुक्यांपैकी सर्वात जास्त जे नुकसान झाला, सर्वात जास्त जे बाधित होते ते करमाळा, मोहोळ आणि माढा होते. आणि त्यापैकी सुद्धा माढामध्ये सर्वात जास्त पूरची तीव्रता होती. एकूण 88 गावे बाधित झालेले होते. तालुकानिहाय माढामध्ये 21 गावे बाधित झालेले होते, करमाळामध्ये 11 गावे बाधित झालेले होते, मोहोळमध्ये 18 गावे अंशतः बाधित झालेले होते आणि 3 गावे पूर्णतः बाधित झालेले होते. अक्कलकोटमध्ये 6, अप्पर मंद्रुपमध्ये 21 आणि उत्तर सोलापूरमध्ये 8 गावे बाधित झालेले होते. गेल्या 5-6 दिवसात मोठ्या प्रमाणात बचाव कार्य करण्यात आले. सोलापूरमध्ये आमच्याकडे 9 बोटी आणि त्यांच्यासोबत जे बोटीच्या सोबत इक्विपमेंट आणि मॅन पॉवर वारीमध्ये आम्ही घेतल्यामुळे ते ऑलरेडी आमच्याकडे उपलब्ध होते. त्याशिवाय 21 तारीखला कोल्हापूरतील 3 बोट्स आणि टीम, सांगलीतून 2, लातूरतून 1, पुण्यातून 2 एवढे बोट्स आणि त्यांच्यासोबत बोट्सच्या सोबत जे मॅन पॉवर अटॅच असते तो आम्ही घेऊन घेतला होता. NDRF ची 2 तुकडी आम्ही बोलवली. प्रत्येक NDRF team मध्ये 4 बोट्स असतात. तर हे सगळे मिळून पूर्ण जिल्ह्यामध्ये 25 बोट आणि त्यांच्यासोबत 180 मॅन पॉवर आमच्या सोबत होता. माढामध्ये जे सर्वात जास्त जे गाव प्रभावित होते ते कव्हे बंधाऱ्याचे खालच्या भागाचे गावे होते. त्यामध्ये तांदूळवाडी, महेशगाव, केवड, मुंगशी, सुलतानपूर, दारफळ, राहुलनगर, सुलतानपूर आणि राहुलनगर एकच आहे, निमगाव असे सारखे सगळे गावे होते. त्यामध्ये दारफळ आणि सुलतानपूरमध्ये सिच्युएशन थोडी क्रिटिकल झाली होती. दारफळमध्ये 22 तारीखला आम्ही NDRF ला पाठवला होता, पण नदीचा प्रवाह, पूरचा प्रवाह एवढा जास्त होता की त्यांनी वारंवार प्रयत्न केला, पण ते यशस्वी होऊ शकले नाही आणि पूरचा प्रवाह जास्त असल्यामुळे आम्हाला पण वाटलं, मला पण वाटलं की खूप जास्त धोका आहे, म्हणून ते रेस्क्यू ऑपरेशन आम्ही थांबवला. आणि 23 तारीखला सकाळी 7 वाजता आर्मीला मी पत्र दिलं. त्यांचे जे मेजर जनरल साहेब आहेत, कर्नल आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि आम्ही एअरलिफ्टसाठी विनंती केली. आर्मीने 23 तारीखला 8 लोकांना, दारफळमधून 8 लोकांना 23 तारीखला एअरलिफ्ट केला संध्याकाळी 4-4:30च्या जवळपास. पण फ्लाइंग कंडिशन्स बरोबर नसल्यामुळे बाकीचे 20 लोक त्या ठिकाणी होते, त्यांना ते लोक एअरलिफ्ट करू शकले नाही. त्यांना बरेच प्रयास केले पण तो झाला नाही. फ्लाइंग कंडिशन त्याप्रमाणे नव्हते.